स्वामी समर्थ. नमस्कार. आजचे स्वामी विचार. विचारांचं नातं इतकं घट्ट असावं की मतभेदसुद्धा हसत हसत स्वीकारता आलं पाहिजे. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये पितृपक्षात काय करावे आणि काय करू नये हे आज आपण पाहणार आहोत. पितृपक्ष हा काळ सुरू झालेला आहे. यावर्षी पितृपक्ष सात सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरू झालेला आहे आणि तो एकवीस सप्टे सप्टेंबर रविवारी या दिवशी संपणार आहे. या काळात पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी श्राद्ध केले जाते. हिंदू धर्मात श्राद्धाला विशेष महत्त्व आहे. श्राद्ध म्हणजे भक्तिभावाने केलेला विधी, ज्यामुळे पितरांना समाधान मिळते. परंतु शास्त्रामध्ये असे अनेक नियम सांगितले आहेत ज्यांचे पालन पितृपक्षाच्या काळात करणे आवश्यक आहे. पितृपक्षात काय करावे हे आज आपण पाहूया. सर्वप्रथम पितृपक्षाच्या काळामध्ये आपल्या पूर्वजांचे स्मरण करावे लागते. पितृपक्षाच्या दिवसात पितरांसाठी जे काही अन्न ठेवले असेल ते नंतर गाय, कावळा, कुत्रा इत्यादींना खाऊ घाला. त्यांच्याद्वारे हे अन्न पितरांसाठी पोहोचते अशी हिंदू धर्मात श्रद्धा आहे. पितृपक्षामध्ये दररोज सकाळी स्नान केल्यानंतर लगेच पितरांना जल अर्पण करावे. यामुळे त्यांच्या आत्म्याला लवकर समाधान मिळते आणि आशीर्वादही मिळतो. पितृपक्षात जर तुम्ही तुमच्या पूर्वजांना तर्पण अर्पण केले तर तुम्हाला या पक्षात ब्रह्मचार नियमांचं पालन करावे लागते. आता आपण पितृपक्षात काय करू नये हे पाहूया. पितृपक्षाच्या दिवसात लसूण, कांदा, मांस, मद्य इत्यादींचे सेवन करू नये. तसेच या दिवसात तुमच्या घरातील वडीलधाऱ्या पूर्वजांचा अपमानही करू नये. कोणतेही धार्मिक किंवा शुभ कार्य जसे की मुंडन, लग्न, गृहप्रवेश, नामकरण इत्यादी कार्यक्रम करू नये. पितृपक्षाच्या काळात अशा गोष्टी करणे अशुभ आहे. पितृपक्षात काही लोक नवीन कपडे खरेदी करतात आणि परिधान करतात, हे देखील अशुभ असतं. पितृपक्षाच्या काळात कोणतीही नवीन वस्तू खरेदी केल्यास त्यामध्ये नकारात्मक ऊर्जा असते. पितृपक्षाच्या काळात लग्न, मंगळ, मुंडन, उपनयन संस्कार इत्यादी शुभ कार्य करण्यास मनाई आहे. श्राद्ध काळात कोणतेही नवीन व्यवसाय सुरू करणे शुभ मानले जात नाही.
कोणाकडून उधार पैसे घेऊन कोणते कार्य करू नका. कोणत्याही स्थितीत खोटे फसवणुकीचे कार्य करू नये. खरे तर वर्षभरासाठी हा नियम पाळायला हवं. श्राद्ध करणाऱ्यांनी संपूर्ण पितृपक्षात पितरांना उद्देशून तर्पण अवश्य करावे. यात जल, तीळ, कुश, पुष्पाचा वापर करावा. संपूर्ण पितृपक्षात आपल्या पूर्वजांचे यश गथा गाव्यात, स्मरण करावे. मोठ्यांचा सन्मान करावा व गुरुजनांची पूजा करावी. दररोज आपल्या सामर्थ्यानुसार दुसऱ्यांची मदत अवश्य करावी. मुंग्यांसाठी साखर किंवा इतर गोड पदार्थ योग्य जागी ठेवावे. घरी श्वान असल्यास त्याची योग्य प्रकारे देखभाल करावी. आपल्या घरी श्वान नसल्यास बाहेरच्या श्वानास दुपारी पोळी भाकरी जरूर द्यावी. दैनंदिन पूजा अवश्य करावी. वर्षभर नियमितपणे मंदिरात जाऊन देवदर्शन घेत असाल तर त्याचेही पालन जरूर करावे. दै पितृपक्षात श्राद्ध आणि तर्पण केल्याने पितर प्रसन्न होऊन आशीर्वाद देतात असे मानले जाते. त्यांच्या कृपेने जीवनातील अनेक प्रकारचे अडथळे दूर होतात. व्यक्तीला अनेक प्रकारच्या समस्यांपासूनही मुक्तीही मिळते. पितृपक्षामध्ये आपण आपल्या पितरांना नियमित जल अर्पण केले पाहिजे. हे पाणी दुपारी दक्षिण दिशेला तोंड करून दिले जाते. काळे तीळ पाण्यात मिसळून कुश हातात ठेवावा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री.